नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपल्या ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस त्रेचाळीसावा. आजच्या व्हिडिओमध्ये मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि वारंवार येणाऱ्या प्रश्नांचा दररोज सराव करत आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. सिरीजमधील प्रश्न क्रमांक आठशे एकसष्ट आहे. नामाच्या व सर्वनामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा धर्म असतो त्यास काय म्हणतात? या ठिकाणी पहा मित्रांनो, नामाची किंवा सर्वनामाची संख्या किती आहे हा सुचवणारा धर्म म्हणजे काय, तर त्या नामाचं किंवा सर्वनामाचं वचन. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय चार, वचन. या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं आहे, तर नामाची किंवा सर्वनामाची संख्या दाखवणारा शब्द काय असतो, वचन. एक असेल तर एक वचन आणि अनेक असतील तर अनेक वचन. ठीक आहे, मराठीमध्ये वचनं किती आहेत असा देखील प्रश्न येतो. मराठी भाषेमध्ये वचनाचे प्रकार किती, तर मराठी भाषेमध्ये मित्रांनो फक्त दोन वचनं असतात. तर संस्कृतमध्ये किती असतात, तीन असतात. यावर देखील प्रश्न आलेले आहेत आतापर्यंत. प्रश्न क्रमांक आठशे बासष्ट, संयुक्त वाक्यातील जोड वाक्य कोणत्या अव्ययाने जोडलेले असतात? या ठिकाणी पाहायचं आहे, संयुक्त वाक्य आहे म्हणजे काय, या ठिकाणी जी दोन वाक्य असतील ती दोन्ही प्रधान असतील आणि प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडलेली असतील. म्हणजे या ठिकाणी काय असेल, उभयान्वयी अव्यय, पर्याय दोन. लक्षात काय ठेवायचं, दोन किंवा अधिक वाक्य जर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर त्यावेळी संयुक्त वाक्य तयार होईल, आणि जर गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडली तर त्या ठिकाणी मिश्र वाक्य तयार होईल. म्हणजेच संयुक्त किंवा मिश्र ही दोन्ही वाक्य आहेत ते कशामुळे तयार होतील, तर उभयान्वयी अव्ययामुळे तयार होतील. म्हणून पर्याय दोन हे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठशे त्रेसष्ट, सेतुबंध हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? मित्रांनो, सेतुबंध हा जो आहे तो वाकटक घराण्यातील राजा प्रवरसेन दुसरा यानं लिहिलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय दोन, प्रवरसेन. या ठिकाणी र असलं पाहिजे, ठीक आहे, प्रवरसेन. तर मित्रांनो, हा ग्रंथ आहे तो महाराष्ट्री प्राकृत भाषेमध्ये आहे आणि याला रावणवध या नावानं देखील ओळखलं जातं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आठशे चौसष्ट, एकाच व्यंजन दोन वेळा जोडले गेले की त्या व्यंजनाला टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जर एकच स्वर दोन वेळा आला तर त्याला आपण काय म्हणतो? त्या ठिकाणी दीर्घ स्वर तयार होतो. परंतु जेव्हा एकच व्यंजन दोन वेळा येतं परंतु ते पूर्ण अक्षर नसतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? द्वित असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. समजा the the या प्रकारे आलं आणि दोन्ही द अपूर्ण असतील तर त्या ठिकाणी त्याला द्वित म्हणणार आपण. ठीक आहे, परंतु याला पुढे अ जोडला गेला तर ते काय झालं? जोडाक्षर झालं. प्रश्न क्रमांक आठशे पासष्ट, खालीलपैकी शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. आता पुन्हा एकदा पहा मित्रांनो, शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय असतं? याआधी भरपूर व्हिडिओमध्ये आपण याच्याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे असं शब्दयोगी अव्यय जे जोडलं जाताना आधीच्या नामाचं किंवा सर्वनामाचं सामान्य रूप होत नाही, तो शब्द आहे असा राहतो, तेव्हा त्याला काय म्हणणार आपण? शुद्ध शब्दयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा, देवळाच्या बाहेर, बाहेर हे शब्दयोगी अव्यय जोडलं जाण्या अगोदर देऊळचं काय होतं? देवळाच्या होतं किंवा देवळा होतं. ठीक आहे, म्हणजे काय होतं? सामान्य रूप होतं. वृक्षाखाली, खाली हे शब्दयोगी अव्यय जोडण्या जोडलं जाण्यापूर्वी काय होतं? वृक्षाचं वृक्षा होतं, म्हणजेच सामान्य रूप होतं, म्हणजे या ठिकाणी देखील शुद्ध नाही. गावोगावी, मित्रांनो हा शब्द कसा आहे? हा शब्द आहे अभ्यस्त शब्द किंवा सामासिक शब्द. कोणता समास असणार या ठिकाणी? तर अव्ययभाव समास असणार. तर मित्रांनो पुढे पहा, गाय सुद्धा, या ठिकाणी सुद्धा हे शब्दयोगी अव्यय जोडलं जाण्या अगोदर गाय या शब्दामध्ये बदल झालाय का? त्याचं सामान्य रूप झालंय का? नाही झालेलं, म्हणजे या ठिकाणी सुद्धा हे काय झालं? शुद्ध शब्दयोगी अव्यय. पर्याय चार. दोन लक्षात ठेवायचे आहेत, सुद्धा आणि देखील. सुद्धा आणि देखील हे काय आहेत? शुद्ध शब्दयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक आठशे सहासष्ट, पोबारा करणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता ते सांगा. मित्रांनो पोबारा करणे म्हणजे काय? तर एखादी गोष्ट करून धूम ठोकणे, पळून जाणे, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन, पोबारा करणे म्हणजेच पळून जाणे. प्रश्न क्रमांक आठशे सदुसष्ट, षष्टी बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. आता मित्रांनो बहुव्रीही समास आपल्याला माहित आहे, दोन्ही पदे महत्त्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, त्या ठिकाणी काय म्हणायचं? बहुव्रीही समास. मग या ठिकाणी षष्टी बहुव्रीही कधी असेल? जेव्हा विग्रह होताना त्याच्यामध्ये चा ची चे प्रत्यय असतील त्यावेळी त्याला काय म्हणणार आपण? षष्टी बहुव्रीही समास म्हणणार. ठीक आहे, त्यासोबतच द्वितीयेचे असतील तर द्वितीया, चतुर्थी असतील तर चतुर्थी, पंचमी असतील तर पंचमी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी जितेंद्रियचा विग्रह कसा होतो? जिंकली आहेत इंद्रिय ज्याने असा तो. काय झालं? ने हा प्रत्यय लागला म्हणजे या ठिकाणी तृतीया बहुव्रीही. ठीक आहे. दशमुख आहेत ज्याला दहा मुखे असा तो. या ठिकाणी काय झालं? ला हा प्रत्यय लागला म्हणजे या ठिकाणी द्वितीया झालं. आणि महात्मा, महान असा आत्मा म्हणजे या ठिकाणी काय झाला? तर तत्पुरुष समास झाला, बहुव्रीही नाही. आणि गजानन आहे आनन गजाचे ज्याला असा तो, म्हणजेच आहे तोंड गजाचे ज्याला असा तो. काय दिसते आपल्याला या ठिकाणी? चाचीचे मधील गजाचे हा प्रत्यय लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून या ठिकाणी काय असणार आहे? षष्टी तत्पुरुष सॉरी षष्टी बहुव्रीही समास म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं? षष्टीचे प्रत्यय कोणते? एक वचनामध्ये चाचीचे, अनेक वचनामध्ये चे चा ची. प्रश्न क्रमांक आठशे अडुसष्ट, अत्रीच्या आश्रमी वाट पाहे रमा, माहेरची वाटे खरखुरे या वाक्यातील अलंकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, आपण काय पाहिलंय? ज्या वाक्यामध्ये उपमेय हे उपमानच आहे हे दाखवण्यासाठी जणू, गमे, वाटे, भासे यासारखे शब्द आलेले असतील त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार असणार आहे. आणि या ठिकाणी पहा, वाटे हा काय झाला? उत्प्रेक्षा अलंकारासाठी वापरला जाणारा शब्द, म्हणून या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार आहे, म्हणजेच पर्याय तीन आपलं उत्तर आहे. उपमा कधी? परीसारखा, समसमान, प्रमाणे हे शब्द असतील तर उपमा अलंकार. उपमेय आणि उपमान हे एकरूप आहे असं वर्णन केलं असेल तर रूपक अलंकार. प्रश्न क्रमांक आठशे एकोणसत्तर, समानार्थी शब्द ओळखा. पारंगत. या ठिकाणी महा-, पहा मित्रांनो, पारंगत हा शब्द आहे तो एखाद्या गोष्टीमध्ये पटाईत, निपुण किंवा तरबेज असणाऱ्या व्यक्तीसाठी वापरला जातोय. म्हणजेच पारंगत म्हणजे काय असणार आहे? तरबेज, निपुण, पटाईत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन, निपुण. प्रश्न क्रमांक आठशे सत्तर, फळे गोड निघाली या वाक्यातील विधेय पूरक ओळखा. मित्रांनो, विधेय म्हणजे वाक्यातील क्रियापद आणि विधेय पूरक म्हणजे काय? क्रियापदाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आलेला शब्द. मग या ठिकाणी पहा, वाक्यामध्ये जे विशेषण आलेलं आहे ते काय असणार आहे? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आलेला शब्द म्हणजेच विधेय पूरक. म्हणजे या ठिकाणी गोड हे काय झालं? विधेय पूरक झालेलं आहे. पर्याय तीन. फळे निघाली असं म्हटल्यावर वाक्याचा अर्थ पूर्ण होतोय का? नाही होत आहे. म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण व्हावा यासाठी गोड हा शब्द असणं आवश्यक आहे. म्हणून आपण गोडला काय म्हणणार? विधेय पूरक. विधेयाचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आवश्यक शब्द. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वनलाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा सॅम्पल पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची सॅम्पल पी डी एफ फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक पी डी एफ असेल ज्याच्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर शंभर रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक आठशे एकाहत्तर, अकबराच्या दरबारातील महान संगीतकार तानसेन याचे मूळ नाव काय होते? मित्रांनो, आधी देखील हा प्रश्न आपण पाहिलेला आहे. तर तानसेनच्या दरबारातील सॉरी अकबराच्या दरबारातील तानसेनचं मूळ नाव होतं रामतनू पांडे, पर्याय दोन. त्यासोबतच बिरबलाचं नाव काय होतं जर तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, बिरबलाचं नाव काय होतं? प्रश्न क्रमांक आठशे बहात्तर, तनूच्या मामाचा मुलगा महेश आहे तर महेशची आई तनूची कोण असेल? या ठिकाणी पहा, तनूच्या मामाचा मुलगा महेश, या ठिकाणी ही तनू, हिचा मामा आणि याचा मुलगा महेश. आता महेशची आई तनूची कोण असणार आहे? अर्थातच या तनूच्या मामाची पत्नी म्हणजेच मामी, पर्याय एक. प्रश्न सोपा आहे, विचार करायला लागत नाही.
प्रश्न क्रमांक आठशे त्र्याहत्तर, भारतीय राज्यघटनेचे कोणत्या कलमांतर्गत सहा ते चौदा वयोगटातील मुलामुलींचा शिक्षणाचा हक्क प्रदान करण्यात आला? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस अ नुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलामुलींसाठी शिक्षणाचा हक्क प्रदान करण्यात आलेला आहे. पर्याय एक. लक्षात ठेवायचं, यासंबंधी घटनादुरुस्ती कोणती आहे? शहाऐंशीवी घटनादुरुस्ती दोन हजार दोन. प्रश्न क्रमांक आठशे चौऱ्याहत्तर, हरिजन संघाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, हरिजन संघाची स्थापना केलेली होती राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. कधी केली होती? एकोणीसशे बत्तीस. कारण काय होतं? अस्पृश्यता निवारण. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे पंच्याहत्तर, विजय घाट हे कोणाचे समाधीस्थळ आहे? मित्रांनो, या ठिकाणी पाहायचं आहे, विजय घाट हे समाधीस्थळ आहे भारताचे पूर्व पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. महात्मा गांधींच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? राजघाट. इंदिरा गांधींच्या समाधीस्थळाचं नाव काय आहे? कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे शहात्तर, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो, सध्या मिथुन मनहास यांची रॉजर बिन्नी यांच्या जागी बी सी सी आयचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, मिथुन मनहास यांनी कोणाची जागा घेतली असा प्रश्न येतो, त्यावेळी काय उत्तर देणार आहे? काय उत्तर देणार त्यावेळी? त्यावेळी उत्तर असणार आहे रॉजर बिन्नी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे सत्याहत्तर, सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, सागरेश्वर अभयारण्य हे पहिलं मानवनिर्मित अभयारण्य आहे जे सांगली जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, सांगली. पहिलं मानवनिर्मित अभयारण्य कोणतं? तर मित्रांनो सागरेश्वर. प्रश्न क्रमांक आठशे अठ्ठ्याहत्तर, महात्मा गांधीजी म्हणजे एक माणसाचे सैन्य असे कोणी म्हटले आहे? मित्रांनो, महात्मा गांधींना वन मॅन आर्मी म्हणजेच एका माणसाचे सैन्य असं कोणी म्हटलं? तर लॉर्ड माउंटबॅटन. पर्याय चार. हे कोण होते? तर भारताचे शेवटचे इंग्रज गव्हर्नर जनरल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे एकोणऐंशी, खालीलपैकी कोणते इनपुट डिव्हाइस नाही? मित्रांनो, इनपुट डिव्हाइस म्हणजे काय आणि आउटपुट म्हणजे काय? तर ज्या डिव्हाइसमधून किंवा ज्या उपकरणातून आपण माहिती संगणकामध्ये पाठवतो त्याला काय म्हणायचं? Input device. आणि ज्या उपकरणातून माहिती आपण बाहेर घेतो किंवा पाहतो त्याला म्हणणार आपण आउटपुट डिव्हाइस. मग पहा, माऊस, कीबोर्ड, स्कॅनर हे काय आहेत? Input device. त्यासोबतच प्रिंटर, मॉनिटर, तसेच स्पीकर हे सर्व काय झाले? संगणकाचे आउटपुट डिव्हाइस. मग या ठिकाणी पहा, माऊस, कीबोर्ड, स्कॅनर इनपुट आणि मॉनिटर आउटपुट, म्हणजे पर्याय तीन मॉनिटर हे इनपुट डिव्हाइस नाही. प्रश्न क्रमांक आठशे ऐंशी, संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो, संतोष ट्रॉफी आहे ती फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे, पर्याय तीन. आणि मित्रांनो, ही ट्रॉफी आहे ती पश्चिम बंगालमधील एक दिवंगत महाराजा संतोष यांच्या नावावरून सुरू करण्यात आलेली आहे किंवा यांचं नाव याला देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठशे एक्क्याऐंशी, तीनशे बासष्ट, एकशे सत्याहत्तर, दोनशे चव्वेचाळीस यांची सरासरी किती? मित्रांनो, या ठिकाणी पहा काय करायचं असतं सरासरी काढण्यासाठी, या तिन्हीची बेरीज भागिले तीन, म्हणजे काय, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. यांची बेरीज किती होते? यांची बेरीज होते सातशे त्र्याऐंशी भागिले तीन, तीन एके तीन, तीन दोने सहा, राहिला एक, तीन सक अठरा आणि तीन एके तीन म्हणजे दोनशे एकसष्ट, म्हणजेच पर्याय चार. प्रश्न क्रमांक आठशे ब्याऐंशी, चाळीस, साठ, ऐंशी यांचा मसावी किती? मसावी म्हणजे मित्रांनो काय असतो? महत्तम साधारण विभाजक, म्हणजे अशी संख्या, अशी मोठ्यात मोठी संख्या जिनं या तिन्ही संख्यांना भाग जाईल. मग या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, या तिन्ही संख्यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणत्याही पर्यायामध्ये वीस आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. साठने चाळीसला जात नाही, ऐंशीने चाळीसला किंवा साठला जात नाही. ठीक आहे, दहाने जातोय परंतु ही वीसपेक्षा लहान आहे. या ठिकाणी जर आपण अवयव पद्धतीचा वापर केला तर कसं काढलं पाहिजे, तर चाळीसचे अवयव बरोबर किती, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच, यांचा गुणाकार किती असतो चाळीस. साठसाठी काय असणार आहे, दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले पाच. नंतर ऐंशीसाठी पहा काय असणार आहे, तर दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले पाच. आता काय करायचं याच्यामध्ये, सुरुवातीला कॉमन ज्या संख्या आहेत त्या बाजूला काढायच्या, दोन दोन, ठीक आहे, दोन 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 दोन, हे झालं दोन वेळा दोन, दोन गुणिले दोन. आता राहिलं काय, कॉमन आणखी पाच पण आहे, गुणिले पाच. या तिन्हीमध्ये कॉमन काय मिळालं आपल्याला, तर दोन गुणिले दोन गुणिले पाच कॉमन मिळालं. तिन्हीचा गुणाकार किती असणार आहे, पाच दुने दहा, दहा दुने वीस, म्हणजेच पर्याय चार वीस आपलं उत्तर असणार आहे. काय करणार पहिल्यांदा, तर अवयव पाडणार, त्यानंतर सामायिक अवयव घेणार आणि त्यांचा गुणाकार जो असेल तो काय असणार आहे, यांचा मसावी. ठीक आहे, लसावी काढण्याची पद्धत वेगळी असते. सामायिक घ्यायचे, नंतर सामायिक घेऊन झाल्यानंतर जे सामायिक नाही ते देखील घ्यायचे, म्हणजे लसावी मिळतो.
प्रश्न क्रमांक आठशे त्र्याऐंशी, दोन संख्यांची बेरीज बावीस असेल व त्यांच्या वर्गांची किंमत चारशे चार असेल तर त्या संख्येचा गुणाकार किती? या ठिकाणी पहा, दोन संख्यांची बेरीज बावीस आहे आणि त्यांच्या वर्गांची किंमत चारशे चार. आता बावीसचं विभाजन करा, वीस अधिक दोन बेरीज किती होते? बावीस होते. ठीक आहे, वीसचा वर्ग चारशे असतो आणि दोनचा वर्ग चार, किती झालं? चारशे चार. हे झालं. आता या दोन्हीचा गुणाकार किती असणार आहे मग? वीस गुणिले दोन बरोबर चाळीस, म्हणजे पर्याय दोन. प्रश्न क्रमांक आठशे चौऱ्याऐंशी, एक ते ऐंशी संख्यांमधील जोड मूळ संख्यांच्या एकूण जोड्या किती? आता जोड मूळ संख्या म्हणजे काय असणार आहे? अशा संख्या ज्या सलग मूळ संख्या आहेत त्यांच्यामधील फरक फक्त दोन आहे अशा संख्या. ठीक आहे, मग या ठिकाणी किती जोड्या होत आहेत? तर पहिली जोडी पहा कोणती आहे, तर तीन पाच, पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, एकोणतीस एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट आणि एकाहत्तर त्र्याहत्तर. किती जोड्या झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय तीन. या ठिकाणी मूळ संख्या म्हणजे काय असतं आपल्याला माहीत असलं पाहिजे. अशा संख्या ज्यांना ती संख्या आणि एक यांच्याशिवाय इतर कोणत्याही संख्येनं भाग जात नाही अशा संख्या. आणि मित्रांनो जोडमूळ म्हणजे काय, तर त्यांच्यामधील फरक फक्त दोन असतो, म्हणजेच सलग येणाऱ्या संख्या. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजच्या प्रश्नांची माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर देखील करा. तसेच या सिरीजमधील आणि इतर परीक्षांसाठीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.